अंकुश दादा, तुम्ही काही बोलणार आहे?
मी काय सांगू, आज जयेंद्रदाचा गाणं आहे खतरनाक.
आता दोन शब्द बोला जरा, एक मिनिट.
पाडला असा त्या उलटाच गेला. काय सांगू, चालू आहे ना व्हिडिओ का बंद?
चालू आहे, बोला.
तर आज आम्हाला इकडं खतरनाक लोकेशन पण खतरनाक आहे. आज फुल बजेट आहे जयेंद्रदाचा. ना लोकेशन पण पहिल्यांदा असा भारी लागला आहे ना. गाणा काय कधी येईल तुमचा, सांगा ना गाणा
तरी पण माझ्या हिशोबाने गाणं तर येणार आहे एक 5 दिवसात.
4-5 दिवसात. खतरनाक आहे. jayendra_dhanagda YouTube चॅनलला तुम्ही नक्की जाऊन बघा आणि सबस्क्राईब करा.
Thank you so much. तर अंकुश दादाने पण खूप छान आपल्याला मार्गदर्शन दिलेलं आहे. आणि याच्यात मेन लीडमध्ये महेश उंबरशाळा आहे आणि दर्शना ताई आहे. आणि बघू आता पुढचे कोण आहे ते तुम्ही नक्कीच बघा. <laughs> बाकीचे नवीन ऍक्टर आहे ते तुम्ही कंटिन्यू बघा.
आम्ही जरा इकडे मजा घेतो.
सगळं एंट्री सगळं त्याच्यामध्ये आहेत हा गाण्यामध्ये.
सगळे आम्ही पण.
कमलेश बारात तर काहीतरी दाखवणार आहे मस्त थंडा घेऊन.
मस्त एकदम फुल फुल एन्जॉयमेंट आहे आमचा खूप.
आमचा त्याच्यात पियाचा रोल आहे, म्हणजे पेवणी पण पियाचा रोल आहे असा दाखवायचा आहे असा. तर गाणं येतं तुम्ही नांगा.
मस्त असे सोय पण केले आहे जयेंद्र दाने, खाया पियाचा म्हणजे थंडा वगैरे व्यवस्थित केला आहे.
चला मित्रा, thank you, thank you so much, so much. चला, welcome. आणि तिकडं डान्स चालू आहे, तुम्ही बघत आहात. एक कोपऱ्यातून याच्यातून नका हो का, याच्यातून तो तुम्हाला दिसणार नाही, तर तुम्ही मग गाण्यात नांग जा, कारण की तिकडे कसा जास्ती त्यांची प्रॅक्टिस आहे. मी गेल्यावर जरा थांबल असं, त्याच्यासाठी मी जाई नाही ना. इकडे नका ना, काय भारी येतं नका ना, इथं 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 तुम्हाला काय वाटत आहे, या नका ना, या नका ना, पाणी पडत आहे येथं तर फेस थोडा पण ते दिसेन हे बरोबर.
हा, चल, चल, चल.
हा चला. आ पण नाही, चुकाडला चुकाडला चुकाडला.
हा, ते तसाच.
माझे मार बरं.
मला ते जवळ तरी मारा.
अंकुशच्या निडाला.
कप्पारात. महेश भाई एक बार.
महेश भाई.
जवळ जास्ती तर कोडा द्या ते चिटिंग.
हा हा अरे जोरात खेच नाही अगत आहे का नाही, जरा असे करून खेचित ना ते ते धीरे जायला लागेल.
ते काय बोडी बोडी बोडी. अरे तो बोडी आहे का तो सगळं.
थांबा ना मी.
ते फडकून देईल.
नेमकीच कोटा बरान.
एक डोला भडक ना, मिसाला लाव ना. अरे देवा, सोडा.
बन माहित आहे तू एकदा हा ट्राय कर ना.
मग आम्ही का
बन एकदा एकदा पटकन.
महेश भाई, महेश भाई ना बस ना थोडं ट्राय.
दोघांना हो नाही भेटत.
नो, एक माझा जिवलग मित्र भेटलेला आहे.
हाय.
बघू आता त्यांच्याकडून काय माहिती देणार आहे ते. बोला, कमलेश बारात त्यांचं नाव आहे. त्यांचा पण यूट्यूब चॅनल आहे कमलेश बारात. त्याच्यावरती गाणे तुम्हाला नवीन नवीन पाहायला तर भेटतात. एखाद काही नवीन त्यांचं पण गाणं सांग येत आहे. काली काली कोंबडी.
काली कोंबडीचा पिला.
काली कोंबडीचा पिला असा.
ते आहे, ते मित्राचं गाणं आहे, ते लवकरच येणार आहे. तुम्ही सच्चे मिस्टर परेड चॅनलवर, यावर तुम्ही लवकरच बघाल. आमचे मित्राचाच सॉन्ग आहे, काले कोंबडीचा पिला नेला.
नक्कीच.
तर खूप छान असा सॉन्ग आहे. शूट पण व्यवस्थित झालेला आहे. तर उद्या परवाला येईल, तुम्ही बघायला विसरू नका, नक्की पहा.
आणि मित्रांनो, कमलेश दादा आज कुठे आलेले आहे ते सांगणार आहे नेमकी काय?
आज जयेंद्रदाचा न्यू सॉन्ग शूट आहे. खूप भारी असा सॉन्ग आहे हा. पालघरला एक रिसॉर्टला शूट आहे, तिकडे आलेलो आहेत आम्ही. तर तुम्ही सॉन्ग बघायला विसरू नका, नक्की बघा. जयेंद्रदाच्या चॅनलवर येणार आहे हा सॉन्ग.
Thank you. तर तसंच दादा दोन शब्द माहिती देणार आहे. दादा, काय तुम्ही बोलणार आहे?
काय बोलू? लवकरात लवकर जयेंद्र दादा गाणं येत आहे.
Yes, thank you.
तुम्ही विसरू नका.
Thank you so much. तर आपले एक नाशिकवरून आलेला आहे माझा मित्र, हर्षुलवरून. तर ते सोबत आज माझ्यासोबत आहे. दादा, काय तुम्ही बोलणार?
तर तुम्ही नक्की बघा भाऊचं सॉन्ग आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि गाणं खूप खूप व्हायरल करा.
तर मित्रांनो, तुम्हाला मी सांगत बघा होतं तो गाणं का ढुबा ढुब कुबा कुब, तो गाणं आज रिसॉर्टला मी शूट करणार आहे नाईटला. आणि तो बघा इकडे, इकडे पण आपला एक मित्र बसलेला आहे, तो काय बोलतात बघू त्यांच्याकडून. मित्र.
हा, जयेंद्र दादाचा सॉन्ग येत आहे, नक्की बघा, मस्त आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला लवकरच पाहायला भेटणार आहे. आणि बघा इकडे बॅकग्राऊंड वगैरे सगळं. आणि एक एक कुठे गेला? हे बघा इकडे खूप मजा करतात रे. हे बघ, हे अंकुश हिरवा. किती मजा करतात बघ, याला म्हणतात एन्जॉय. लागेल, लागेल, लागेल. ए, थांबव, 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 थांबव. लागेल कोणाच्या, जास्त नको.
फुल एन्जॉय, फुल पैसा वसूल करके जाएंगे आज हम लोग.
तर भरपूर एन्जॉय केलं.